संपूर्ण जगाला तुझ्या रूपाचा रंग दिला देवा. जगण्याला प्रेमाच्या तुझा सुगंध दिला देवा. संपूर्ण जगाला तुझ्या रूपाचा रंग दिला देवा. जगण्याला प्रेमाच्या तुझा सुगंध दिला देवा. फुला फुलातून देतो संदेश आम्हाला देवा. जगावे लोकांसाठी आदेश तुझा हा देवा. माणुसकीचा मंत्र दिला, प्रेमाचा पावन ग्रंथ दिला, तू दिला आम्हाला गोकुल.
नमस्कार, पुन्हा एकदा तुमचा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण जाणार आहोत पेन येथे, पेन हमरापूर येथे. आणि हमरापूर बोललो तर तुम्ही तुम्हाला तर माहिती आहे गणपती बाप्पाच्या मूर्तीमध्ये खूप असा चांगला असा मानला जातो, कारण की तिथे खूप चांगल्या अशा मूर्त्या मूर्त्यांची घडवणी होते आणि खूप चांगले मूर्त्यांना पेंटिंग वगैरे केले जाते. तर तिथे जाऊन आपण बघणार आहोत आणि संपूर्ण माहिती घेणार आहोत कसे काय रेटमध्ये मूर्ती मिळते आणि कसा काय त्यांचा कारखाना वगैरे बघणार आहोत, कसे काय बनवण्याची घडवणी कशी असते. तर चला वेळ न वाया गेलो तर भेटूया आता हमरापूर येथे गणपती बाप्पाच्या मूर्तीला. तर कुठे तिथे जाण्याआधी बोलूया गणपती बाप्पा मोरया. भेटूया आता पुढे. तर गाईज जस्ट आपण पोचलो अथर्व आर्ट पेन हमरापूर इथे. आणि इथे बघा पहिलीच आपल्या बाप्पाची मूर्ती किती सुंदर आणि मोठी अशी मूर्ती आहे आणि खूप छान छान. चला आता आतमध्ये जाऊ आणि बघूया आता. आणि ही बघा मस्त विठोबाच्या रूपात गणपती बाप्पाची मूर्ती आहे आणि मस्त छोट्यापासून ते मोठ्यापर्यंत आपल्याला इथे मूर्ती भेटेल आणि सुंदर आहे. तर चला एक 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 आपण बघूया. हा बघा बाप्पा छोटासाच आहे, कमलावर बसलेला आहे आणि खूप सुंदर मस्त मूर्ती अशी दिसते. आणि तुम्हाला जर याच्या पण छोट्या अशा मूर्त्या पाहिजे असतील तर हे बघा वरती पण आहेत छोट्याशा आणि मस्त असं सुंदर वाटते मूर्त्या बघण्यासारख्या आहेत. आणि जशी साईज प्रमाणे आहेत.
ही बघा, ही थोडीशी साईज मोठी आहे त्यापेक्षा. आणि ही एक मूर्ती बघा कशी मस्त सुंदर विठ्ठल विठ्ठल नाव लिहिलेलं आहे आणि मस्त छान अशी आहे. अं, दादा नमस्कार, अं, नाव काय तुझा आणि आपल्या शॉपचा?
साहिल भगत, अथर्व हमरापूर.
अ, तर पेन विभागात, पेन आणि आपल्या रायगड विभागात अ, खूप म्हणजे असं मानला जातो का अ, गणपतीच्या मूर्त्या चांगल्या आणि खूप डेकोरेशनमध्ये या आपल्या हमरापूर या विभागात भेटतात. तर काय सांगशील थोडासा आपल्या इथं म्हणजे ज्या मूर्त्या तुम्ही बनवता ते इथं घडवणी होते का तुम्ही अ, बाहेरनं घेऊन इथं आर्ट करतात?
नाही नाही, इथं आम्ही स्वतः घडवतो.
स्वतः घडवतात.
मातीपासून डायरेक्ट त्याचे साचा वगैरे पाडून डायरेक्ट पी ओ पीचा प्रोडक्शन काढतो.
आणि मूर्ती कशी म्हणजे लहानपासून ते मोठ्यापर्यंत तुम्ही कसे हे करतात
दीड फुटापासून आपल्याकडे असतात एक पंधरा फुटापर्यंत असतात आपल्या इथं याच्या पी ओ पीच्या.
आणि कशा चालू होतात म्हणजे अ, छोट्या मूर्त्या ते मोठ्या मूर्त्यापर्यंत जर म्हणजे कसे स्टार्ट असते त्यांची रेंज?
काय रेंज आता होलसेल आपले काय बाराशे दीड फूट चालू आहे, बाराशे तेराशे रुपये, दोन फूट सोळाशे अठराशे अशामध्ये. नुसती फक्त पेंटिंग आणि सजावट असेल तर अलग वेगळा चार्जेस.
पेंटिंग आणि ही डिलेवरी म्हणजे डिलेवरी करू शकता का इथे येऊन पहिलं?
नाही, होल होलसेलची देतो, फक्त रिटेलची देत नाही. होलसेलची देतो आम्ही, पाहिजे तसं डिलिव्हरी देतो.
आणि इथे येऊन बुकिंग करायला लागते का पहिले?
हो हो.
ठीक आहे आणि धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. तर गाईज हा बघा कारखाना आहे अं, आणि इकडे बघा त्यांची आर्ट चालू आहे, पेंटिंग चालू आहे बाप्पाला. आणि कारखान्यामध्ये पण खूप सुंदर अशा मूर्त्या आहेत. इकडे बघा छोट्या मूर्त्या आहेत.
आणि इकडे बघा पेंटिंगचं सामान साईडला ना मस्त अशी पेंटिंग चालू आहे. खूप सुंदर अशा पेंटिंग चालू आहेत आणि खूप छान असं वाटते, अं, कारण की थोड्याच दिवसात आपल्या गणपती बाप्पाचा अं, सोहळा चालू होणार आहे. तर इकडे हे बघा, आणि तिथं बघा आता आपण आलो दुसऱ्या शॉपमध्ये, बल्लार आर्ट शोरूम. चार इंच ते बारा फूट पर्यंत गणपती व देवीच्या कलर काचाच्या मूर्त्या भेटतील. तर इकडे बघा आणि इथे अ, जागे जागेवर ह्या हमरापूर अ, गावामध्ये खूप सारे शॉप आहेत. तसाच एक हा शॉप आणि तो पण खूप चांगला चांगला आणि सुंदर अशा मूर्ती आहेत. तर इकडे बघा, पहिलीच अ, वि- विठ्ठलाच्या रूपात गणपती बाप्पाची मूर्ती आहे आणि
संपूर्ण जगाला तुझ्या रूपाचा रंग दिला देवा, सगळ्याला प्रेमाच्या तुझा सुगंध दिला देवा. संपूर्ण जगाला तुझ्या रूपाचा रंग दिला देवा, सगळ्याला प्रेमाच्या तुझा सुगंध दिला देवा. फुला फुला फुल देतो संदेश आम्हाला देवा, जगावे लोकांसाठी आदेश तुझा हा देवा. माणुसकीचा मंत्र दिला, प्रेमाचा पावन ग्रंथ दिला, तू दिला आम्हाला तू कुलराजा, धन्य झालो देवा. संपूर्ण जगाला तुझ्या रूपाचा रंग दिला देवा, जगण्याला प्रेमाच्या तुझा रंग दिला देवा. संपूर्ण जगाला तुझ्या रूपाचा रंग दिला देवा, जगण्याला प्रेमाच्या तुझा सुगंध दिला देवा. मन सुंदर सुंदर जसा मोगरा, सदा फुलीचा साज नाचरा. ही जाई जुई वाऱ्याशी डोले, रातराणी ताऱ्यांशी बोले. शेवंतीने स्वप्न सजवूया, झेंडू संग भक्ती रमूया. हे कमळा सम निस्वार्थ बनवूया, फुलपाक्षीचे पार्थ बनवूया. पारिजातका संगीताचे कोणचा बोलीना या भूमीवर देवांचा तारा अभिमानाने अवतरला. सर्व धर्माचा तूच लाडका, भेद भावना तुला. हे ऋणी तुझे आम्ही कुल राजा, धन्य धन्य देवा. संपूर्ण जगाला तुझ्या रूपाचा रंग दिला देवा, जगण्याला प्रेमाच्या तुझा रंग दिला देवा. फुला फुलातून देतो संदेश आम्हाला देवा, जगावे लोकांसाठी आदेश तुझा देवा. माणुसकीचा मंत्र दिला, प्रेमाचा पावन ग्रंथ दिला, तू दिला आम्हाला तू कुलराजा, धन्य झालो देवा.
तर गाईज, खूप सुंदर अशा मूर्त्या आहेत आणि खूप छान वाटते, बघण्यासारखे आहेत आणि खूप होलसेल असे अ, अ, याच्यात मिळतात इथं. आणि खूप नाव पण आहे आपल्या रायगडमध्ये, अ, पेन तालुक्यात खूप चांगला मिळतात आणि नक्कीच चांगला मिळतात. आणि तुम्हाला अ, तुम्ही पण या व्हिजिट द्या शॉपला. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला विसरू नका. असाच मी चांगले चांगले व्हिडिओ टाकत जाईन. बाय बाय, गणपती बाप्पा मोरया.